राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडी मला, राधे तुला पुसतो घोंगडी मला. आहे सतू भोळा सांब सदा शिवा, विषप्राशनुनी कंठ तुझा निळा, तुझ्या भक्तीसाठी जिजविली ही काया, तुझ्या भक्तीसाठी जिजविली ही काया, गोड मानुनी गे गोड मानुनी जनार्दनाची सेवा. आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची.
नमः. जगद्गुरु राजाधिराज रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की, बोलो नर्मदा मैया की, ओंकारेश्वर भगवान. या सगळ्या संतांना आशीर्वाद नर्मदा मैयाचा आहे आणि या नर्मदा मैयांनी सर्व संतांना आशीर्वाद दिलेले आहे. त्यामध्ये निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन बाबा एक संत आहे, जो सगळ्यांना देव आवडतो, पण देवाला कोण आवडतो तर तो पहिला प्रथम निष्काम कर्म करणारा. कारण जो निष्काम कर्म करतो तो कोणाशी वैर करत नाही, तो कोणाची भीती पाळत नाही. असं जगद्गुरु जनार्दन बाबांनी हे धर्म कार्य केलेलं आहे आणि त्या धर्म कार्यामध्ये नर्मदा मैयाने बाबांना याच ठिकाणी आशीर्वाद दिलेला आहे. आणि आज या ठिकाणी बाबांच्याच रूपामध्ये श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शिवगिरी बाबा आपल्याला बाबांचं दर्शन या ठिकाणी होत आहे. आणि भगवान ईश्वर भगवंताने अर्जुनाला दाखवलेलं आहे. अशा पवित्र स्थानावर आपणही आपल्या आयुष्यातले काही क्षण आनंदित करत आहोत. यामध्ये या ठिकाणी अनेक साधू संत आहे. या साधू संतांनी सर्व जीव म्हणून आज आपल्या सर्वांचं एक तपच चालू आहे. घरून निघल्यापासून घरी जाईपर्यंत जेवढा वेळ जाणार आहे तेवढ्या वेळेची नोंद नर्मदा मैया चांगल्या रजिस्टर मध्ये करणार आहे. का ते रजिस्टर कधी खराब होणार नाही. अशा चांगल्या रजिस्टर मध्ये नोंद करणाऱ्या या सर्व भागी उपस्थितांचं जरा मनाले साहेब आणि त्यांच्या लक्ष्मी दोघांनी मिळून संत पूजन केलेलं आहे. आणि शिवगिरी बाबांच्या कार्यामध्ये नेहमी हनुमान दादासारखे पुढे आहे. इमानदारीनं बसलेले जरा वर हात करून टाळी वाजवा त्यांच्या करता. त्यांना धन्यवाद देऊ, त्यांच्या माता पित्यांना धन्यवाद देऊ आणि भगवान परमात्मा नर्मदेश्वरांना प्रार्थना करू, जन्मोजन्मी असं भक्तांचं संतांचं कार्य त्यांच्या हातून हो, आहे का नाही. आणि या ठिकाणी हा खूप संत आहे, या संतांचं दर्शन मार्गदर्शन आपल्याला होणार आहे. तेव्हा बाबाजींचा जन्म उत्सव या ठिकाणी बाबा
गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै गुरुदेव.
भगवान आशुतोष ओमकारेश्वर ममलेश्वर या पावनभूमीमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी आलो आणि निमित्त आहे बाबाजींची नर्मदा परिक्रमा आणि बाबाजींचा अभिष्ट चिंतन सोहळा. खरं तर संतांचं चरित्र आपण स्पर्श केला पाहिजे. संतांचं चरित्र काय असतं, आपण जनार्दन बाबांचं चरित्र आपण सर्वांनी चिंतन केलंय. तसेच परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी बाबांच्या चरित्राला आम्ही स्पर्श करण्यासाठी काही जाणकार व्यक्तीकडून थोडी माहिती गोळा करण्यात आली. त्यामध्ये आम्हाला काही पैलू आढळले. त्यामध्ये एक पैलू होता की ज्यावेळेस शिवगिरीजी महाराज हे जनार्दन स्वामींच्या मांडीवर खेळत होते, त्यांचे आई वडील जे आणि श्रमदान करत होते, त्यावेळेस एका भक्तांनी प्रश्न विचारला सद्गुरू जनार्दन स्वामींना का बाबाजी आपला अवतार कधी होणार आहे आणि कुठे होणार आहे? बाबाजींनी सांगितलं, बाबा मी जन्माला आला आहे आणि मीच माझ्या मांडीवरचं दोन वर्षाचं बाळ घेऊन खेळत होतो. त्यावेळेस शिवगिरीजी बाबा जनार्दन स्वामींच्या मांडीवरती खेळत होते. खरं तर बाबाजींच्या महाराजांचा जन्माचा पूर्वार्धीचा जो काही आम्हाला जी माहिती मिळाली, बाबाजींच्या आजोबाई काशीनाथ पाटील निगुडे सद्गुरू जनार्दन स्वामींच्या त्या शिवच्या वारीमध्ये सहकारी होते आणि बाबा सद्गुरू जनार्दन स्वामी काशीनाथ पाटलांना कधीच पायाचं दर्शन घेऊन देत नव्हते. आणि बाबाजी म्हणायचे की भाऊ काशीनाथ, मी जरी परमार्थात असेल पण तू प्रपंचात आहे तू आणि मी सारखा आहे. आणि स्वामीजींच्या आजोबांची इच्छा होती की माझा कोणीतरी मुलांपैकी एक मुलगा तुम्ही आमच्या संदेश परंपरेत घेतला पाहिजे. ते त्यावेळेस सद्गुरू जनार्दन स्वामींनी सांगितलं तर वेळ आल्यानंतर मी अवश्य मागून घेईल कोणीतरी इथं तुमचा मुलगा. आणि कालांतराने शाळेचं साहित्य होतं, पाठ्यपुस्तक घेतलं आणि बाबाजींच्या पालखी खाली लपले आणि त्यापर्यंत कधीच आले नाही. आणि त्यापर्यंत आजही बाबाजींच्या संदेश परंपरेमध्ये तर परमेश्वरी गुरुजी महाराज आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं त्यांचे आई वडील आणि जनार्दन स्वामी काकुळ्यामध्ये त्या तीन चार तास असं म्हणजे सकाळी बारा पासून तर चार वाजेपर्यंत त्या जनार्दन स्वामी त्यांच्याकडे मागत होते की एक तुम्हाला आणि एक मला, एक तुम्हाला आणि एक मला. पण घरच्यांनाही काही कळलं एक तुम्हाला आणि एक मला की शिवगिरी महाराजांना जनार्दन स्वामी सांगत होते. आणि तो परमेश्वरी बाबा म्हणे का तर बाबाजींनी सांगितलं जनार्दन स्वामींना की महाराजांच्या माता पित्यांना की भाऊ हा खूप मोठा महापुरुष आहे, हा माझ्या कार्यात मला पाहिजे तो असे आपले बाबाजी आहे. आणि बाबाजींचं नामांकन सुद्धा त्या ठिकाणी बाबाजी जनार्दन स्वामींना ठेवलं आणि सांगितलं नाव काय ठेवायचं तर साक्षात पिनाकेश्वर भगवान सांब सदाशिव, म्हणून या बालकाचं नाव मी सदाशिव ठेवत आहे. आज आपण खरोखर खूप धन्य आहात, त्या पावन नगरीमध्ये आले. महाराजांचा मागील आरती अभिष्ट चिंतन सोहळा नर्मदा मैयाच्याच काठी होता आणि ह्या वेळेसही नर्मदाच्या काठी होता. खरोखर आनंद वाटतो. शिव आणि नर्मदा आपल्याला या ठिकाणी एकत्रित बोलवते. आणि मी जे काही जे बोललो असेल, मी जे काही माझं जे दोन शब्द मांडण्याचा प्रयत्न असेल केला असेल तर ही सद्गुरू जनार्दन स्वामींचे आशीर्वाद, परंतु महामंडलेश्वर स्वामी गुरुवर्य स्वामी शिवगिरी महाराजांचे असेल, ते चांगलं असेल, ते आमच्या बाबाजींचं असेल, जे काही थोडंफार जरी कमी पडलं असेल ते माझं असेल. मी या ठिकाणी थांबतो. जय जनार्दन, जय जनार्दन.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा पते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, ओमकारेश्वर भगवान की जय, ममलेश्वर भगवान की जय, नर्मदा मैया की जय. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे, हर हर महादेव सद्गुरु स्वामी जनार्दन, सद्गुरु स्वामी जनार्दन, सद्गुरु स्वामी जनार्दन, जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी नमः पार्वती पते हर हर महादेव.
शिवस्वरूप राष्ट्रसंत जगद्गुरु जनार्दन स्वामी बाबाजींच्या कृपेनं आशीर्वादानं नर्मदा माईच्या कुशीत, ओंकारेश्वराच्या सानिध्यात, ममलेश्वराच्या या सानिध्यात पवित्र पावन नर्मदा का सब कंकर शंकर आहे. म्हणजे ज्या भूमीत, ज्या जागेत इथला नुसता कण जरी लावला आपल्या अंगाला तरी भगवान शंकराचं प्रत्यक्ष दर्शन होतं, असं या ठिकाणचं महत्व आहे. इथून छोटासा एक खडा जरी उचलून नेला आणि आपल्या देवघरात ठेवला तर त्याची प्राण प्रतिष्ठा करावं लागत नाही. ते प्रत्यक्ष नर्मदा माईनं भगवान शंकरानं वरदान दिलेलं आहे की तुझ्या गंगेमध्ये जो वाहणारा जो प्रत्येक दगड आहे तो मी शंकर म्हणून राहणार आहे आणि त्याच्यावरून नर्मदा माई दररोज स्नान करून जाते. तो घेऊन गेला ना आपल्या देवघरात ठेवला तर आपण असं समजायचं नाही आपल्या घरात भगवान शंकरच आला असं ठरवायचं राहतं. अशी ही जागा आहे. याला ओंकारेश्वर म्हणतात. का ओंकारेश्वर नाव आहे? जसं कथा फार आपण बारा ज्योतिर्लिंगामधली फार मोठी आहे, परंतु या ठिकाणी आमचे आखाड्याचे, आमच्या परिवाराचे, विशेष म्हणजे आमच्या अन्नपूर्णा मातेचे या ठिकाणचे महंत, संत, युवती, पुजारी, आचार्य आमचे पवन महाराज हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. विशेषतः म्हणजे आमचे कुंभारीवरून आले रामेश्वरानंद महाराज ते या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करूया. विशेष म्हणजे बापू महाराज या ठिकाणी आहे, जगन्नाथ बाबा या ठिकाणी आहे. आमचे सीताराम महाराजांचं काय नाव आहे आपलं? मौनी बाबा आमचे ते या ठिकाणी उपस्थित आहे. महंत भवानीपुरीजी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. आदरणीय वंदनीय पूजनीय आमचे स्वामी श्रवणगिरीजी महाराज नाशिक आश्रमातून आले, त्यांचे टाळ्याच्या गजरात आम्ही स्वागत करतो. परमपूजनीय वंदनीय शास्त्री महंत आमचे विमलगिरीजी महाराज यांचे टाळ्याच्या गजरात स्वागत आहे. सुनीलगिरीजी महाराज आहे, त्यांचे टाळ्याच्या गजरात स्वागत करू. आमचे राजनी आश्रमामध्ये जालना जिल्ह्यामध्ये ज्यांचं आश्रम सांभाळतात तेही या ठिकाणी मौनी बाबा आहे, त्यांचे टाळ्याच्या गजरात स्वागत आहे. जवळ जे बसलेले ते महाराज त्यांचे टाळ्याच्या गजरात आणि वाल्मिकीगिरी महाराज त्यांच्याही सर्व संतांचं आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. या ठिकाणी आमचे भूषण साहेब आलेले आहे. भाविक भक्तगण, माता भगिनी, अचानक वास्तविक आम्ही नर्मदा परिक्रमा करणार होतो आणि कार्यक्रम आयुष्य चिंतन म्हणलं तर लोक जास्त वाढायला लागले. दहा हजार झाले, पंधरा हजार झाले. म्हणले हे काय आपण जिथं पळतो तिथं माणसांना, म्हणून मागच्या वर्षी नर्मदा किनारी पळून गेलो, पण तिथे आले. म्हणलं आता आपण दोनच गाड्या काढू, कोणालाच कळू द्यायचं नाही. आणि म्हणून दोन गाड्या काढल्या. म्हणलं बाकीचे म्हणे आम्ही दोन चार जण येऊ का? म्हणलं हा करून दिलेली. म्हणलं एक बस चढू, पण ती बसही पॅक झाली, मलाच घाम आला.
म्हणलं आता काय करायचे, दुसरी गाडी वेळेवर करावं लागले. आणि म्हणून हे माझं काम नाहीये, हे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींची कृपा आहे. म्हणून करेल ते आहे नव्हे महाराज परिपाय बीज शुद्धांगी. आपल्या कपाळाला कुंकू जसं पतिदेवाचं असं तसं आमच्या कपाळाला कुंकू राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींचं आहे. ते महान आहे, ते विभूती आहे, ते तपस्वी आहे, ते त्यांचं वरद हस्त आपल्यावरती असतं. विशेष म्हणजे नर्मदा आमचे गुरुमाऊली जनार्दन स्वामी अनुष्ठानला यायचे आणि आमचं सगळ्यात जर जास्त आकर्षण असेल तर नर्मदा माईकडे आहे, कारण आमच्या गुरुमाऊलीला नर्मदा माई आवडायची सगळ्यामध्ये. आणि विशेष म्हणजे ते दरवर्षी अनुष्ठान करायचे. एकदा अनुष्ठान करताना चक्रतीर्थात अक्षरशः अशी पाणी आले, नर्मदा माईमध्ये ओढून घेतले, सगळे लोक दोन तीन जण रडायला लागले. पाहतात अरे नर्मदा माई आमची बाबाजी घेऊन गेले, नर्मदा माई आमचे बाबाजी घेऊन नव्हते गेले, नर्मदा माईला स्नान घालायचं होतं बाबाजीला कटणे आले, स्नान घालून बाबाजी परत वर आणून ठेवले. म्हणजे बाबाजीला बाबाजींची जी काही आराधना होती नर्मदा, नर्मदा माईला तेवढं प्रिय होते. म्हणून या ठिकाणचं महत्व वेगळं आहे. आम्हाला नर्मदा परिक्रमाला सहज मनात आलं की जावं. प्रत्येकाला आम्ही म्हटलो की आम्ही नर्मदा परिक्रमाला जातोय, परंतु नर्मदा मैयाच्या इच्छेने चालणार आहे. तुम्ही म्हणाल एक दोन दिवस, पण दहा दिवस, तसं नसतं राहत. ज्यावेळेस नर्मदा माईला आम्ही जाऊ, नर्मदा माई म्हणाल पायी चालायचं महाराज, तर आम्ही पायी चालणार. नर्मदा माई म्हणाल गाडीने जाऊन लवकर या, तर गाडीने जाऊन लवकर येऊ, ते काय आमच्या मनावर राहणार नाही. म्हणून आज काही सांगता येत नाही, एक महिना, एक दोन महिने, की चार महिने, त्याचं काही सांगता येणार नाही. फक्त एवढंच आहे, आम्ही जाणार आहे, कधी येणार आहे सांगता येणार नाही. फक्त एवढंच आहे की आपण एवढं प्रेमाने आलात, खूप बरं वाटलं, आनंद वाटला तुम्ही आले. अचानक का होईना, बरं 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 ही यात्रा बाबाजींची. आम्ही आता एक कथा करायला गेलो होतो गगनगिरी बाबांकडे, त्या ठिकाणी फार मोठं म्हणलं असं आता आपल्या इकडे जाणार नाही जास्त, संगमनेरकडे कोणाली गाव होतं. म्हणलं अरे भाऊ, म्हणलं मंडप किती टाकला भाऊ, आपल्याला तर इकडे काही जास्त ओळख नाही. म्हणजे बाबाजी काही नाही, पाच एकरचं म्हणलं. म्हणलं पाच एकरचं मग एवढे लोक आले कुठून? म्हणलं पहिल्यांदा ते अशी दिंडी सोहळा काढला ना, पाच पन्नास व्रतच ठेवले. म्हणलं फार बरोबर झालं. दुसऱ्या दिवशी कथा, पहिल्या दिवशी कथा सुरू झाली बाबा, अर्धा मंडपला जागा नाही. दुसऱ्या दिवशी तर बस त्या लोकच सहा वाजता नंबर धरून बसले. मला आई समाजाला जेव घालणार कसं काय, म्हणजे आम्हाला ती सवय आहे बाबा. आतापर्यंत आयडिया असेल तुम्ही आल्यामुळे एवढे लोक जमले नाही तर आम्ही पाहिले नव्हते एवढे लोक. म्हणलं आम्ही नाही, आमचे बाबाजी आले काय. म्हणून पाच एकरामध्ये जवळ पंधरा वीस हजार लोक दररोज जेव घालत होते लोक. एक पाचशे पकवान.
आपण फक्त जिलेबी बनवली, तिथं बटाट्याची भाजी, उसळ असे चार पाच म्हणजे प्रत्येकाला पोळी कसं काय करत असेल त्यांना माहिती, काय नियोजन करतात लोक. बाबाजीचं नाव म्हणजे गगनगिरी बाबांचं आणि जनार्दन स्वामीचं खूप सख्य आहे, ते गुरुबंधू सारखे आहे, कारण ते दोन्हीही महान विभूती आहे. ते दोन विभूती एकत्र झाल्यामुळे अजून आनंद झाला. एवढंच सांगतो की आज इथं आलात, अगदी प्रामाणिकपणानं स्नान करा, इथलं तीर्थ घरी घेऊन जा, आपल्या देवघरात ठेवा, कारण ही मानसपुत्री आहे. कोणती पुत्री आहे? सहज काम पडला तपश्चर्या करता करता, म्हणून ही नर्मदा आहे. सगळ्या नद्या आटतील पण नर्मदा काही आटणार, हिला वरदान आहे, अशी भरून चालत राहते काय. आणि लाखो लोक परिक्रमा करतात. आपणही परिक्रमेच्या पहिल्या दिवशी सहभागी झाला, त्यामुळे परिक्रमेचं पुण्य तुम्हालाही मिळणार आहे. नाही तर तुम्ही आलेच पाहिजे असं काही नाही. तुम्ही आले, इथं नमस्कार केला तरी नर्मदा माई तेवढंच आपल्याला आनंद देते. परिक्रमा करणाऱ्याला तेवढं त्याच्या त्याचा श्रद्धेचा भाग असतो. म्हणून नर्मदा माईला स्नान करा, आरती करा, नर्मदा माईला ओटी द्या. ओटी भरण्याने फार धान्य असते. एक ओटीमध्ये एक नारळ पाहिजे, नारळावरती थोडासा दोरा बांधलेला पाहिजे, त्याला दोरा बांधायचा, त्याच्यावर लाल कपडा टाकायचा, त्याला चिनोरी म्हणतात, आणि एक रुपयाचा शिक्का घ्यायचा, तो टाकायचा. नर्मदा माईची ओटी भरायची, आपलं सगळं मंगल कार्य झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी मोठी शक्ती नर्मदा माई आपल्याला देते. म्हणून झालेली सेवा सद्गुरूंच्या पवित्र चरणी समर्पित करून तुम्ही सर्व माता भगिनी आणि सर्व गुरुबंधू या ठिकाणी भाविक भक्तगण आलात. ही सद्गुरू जनार्दन स्वामींची कृपा आहे, आशीर्वाद आहे. आणि याच आश्रमात काय येतो माहिती तुम्हाला? कधी रात्री बारा वाजता जरी आला तिथे येतो का, इथं राष्ट्रसंत जनार्दन स्वामी राहिलेले या जागेवर. म्हणून आम्ही इथं येतो, कारण जिथं आमचे बाबाजी तिथं आम्ही राहतो. जिथं बाबाजी नाही तिथं आम्हाला मजाच वाटत नाही. जगातले सगळे तीर्थ एका बाजूला आणि जनार्दन स्वामी एका बाजूला आहे आमच्यासाठी. आणि म्हणून बाबाजी सर्वश्रेष्ठ आहे. इथं बाबाजी आल्यामुळे बाबाजी तो थांबलेले मुक्कामी आमचे मंडलेश्वर नाही इथं आता ते बाहेर गेले. सच्चिदानंद बाबा आमचे खूप मोठे मंडलेश्वर इथले, त्यांना इतका आनंद होतो. बाबाजींचे लोक आले कसे म्हणते, बाबा तुमच्यासाठी खुलं आहे सगळं. म्हणून आपण या ठिकाणी आलात, बाबाजींचा स्पर्श इथं झालेला आहे. आता सर्वांनी प्रसाद घेऊया. आपण सर्वांनी आल्याबद्दल पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरात तुमचं स्वागत करतो. संत चॅनल आहे आणि हे काय शिवयोगी आहे, यांचे अगदी मनापूर्वक टाळ्याच्या गजरात स्वागत आहे.
शिवयोगी
आमचे भक्तमंडळ सर्व आले, तुमचेही मनापूर्वक टाळ्याच्या गजरात स्वागत. पुन्हा एकदा स्वागत करून ही सेवा सद्गुरूंच्या चरणी समर्पित करून प्रसादासाठी सर्वांनी बसायचं आहे. जय जनार्दन. नमो नारायण. सर्वांनी म्हणा नर्मदे हर.
आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची.
आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची. हाती धरिल्या त्रिशूळा कंठी लेल्या माळा, हाती धरिल्या त्रिशूळा कंठी लेल्या माळा. वाणी विलसतो चंद्र हा भोळा, जाऊन पैसे कैलासावरी लावून या समाधी, राम ध्यानी मनी, ओ राम ध्यानी मनी. आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेला. बैसते जवळी कांता पार्वती, ध्यान लावुनी तुझी यासाठी. हर हर शंकर साम सदा शिव, हर हर शंकर साम सदा, हर हर शंकर साम सदा शिव, हर हर शंकर साम, हर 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 हर. गजानन मांडीवरी तुझ्या मांडीवरी, गजानन मांडीवरी तुझ्या मांडीवरी, त्याचे गोड कौतुक नाही सीमा. आवड तुला बेलाची शंकरा, आ आहेस तू भोळा सांब सदा शिवा, आहेस तू भोळा भोळा रे, भोळा रे, भोळा रे, भोळा रे, भोळा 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 पुसतो घोंगडीवाला राधे तुला पुसतो घोंगडी.